नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर आत्ताचा हा जो शॉर्ट व्हिडिओ मी बनवत आहे तो म्हणजे सोयाबीन पिकाविषयीचा, की सोयाबीन पिकावरती पहिली फवारणी कोणती घेण्यात आली पाहिजे, कुठल्या वेळेला ती ती फवारणी घेतली गेली पाहिजे, कोणते घटक त्याच्यामध्ये वापरले गेले पाहिजे, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त तुम्हाला हा शॉर्ट व्हिडिओ संपूर्ण त्या ठिकाणी स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून पहिली फवारणी तुम्हाला अत्यंत चांगल्या अशा प्रकारे कळून येईल. तर पहिली फवारणी घेत असताना ती कधी पण तुम्हाला ती जी आहे ती पंचवीस ते तीस दिवसांच्या मधात त्या ठिकाणी आटपायची आहे, कारण पंचवीस ते तीस दिवसांच्या मधातला जो कालावधी असतो सोयाबीन पिकासाठी तो अत्यंत चांगला असतो. त्या कालावधीमध्येच त्याला जास्तीत जास्त फुटवे फुटण्यासाठी मदत होते, तसेच त्याच्या वाढीसाठी मदत होते. त्यामुळे तुम्हाला जे आहे पंचवीस ते तीस दिवसांच्या मधात पहिली फवारणी घ्यायची आहे. पहिल्या फवारणीमध्ये घटक वापरत असताना पहिला जो घटक तुम्हाला त्याच्यामध्ये वापरायचा आहे तो म्हणजे टॉनिक. टॉनिक वापरत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये वापरायचा आहे बायोविटा एक्स. बायोविटा एक्स हे टॉनिक याच्यासाठी, कारण बायोविटा एक्समध्ये आहे सीवीड एक्स्ट्रॅक्ट. सीवीड एक्स्ट्रॅक्ट काय करतं, आपल्या सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त फुटवा फोडण्यास मदत करतं, त्यामुळे हे अत्यंत चांगलं त्या ठिकाणी टॉनिक राहील. त्यानंतर वापरायचे तुम्हाला कीटकनाशक. कीटकनाशक वापरत असताना त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे, तुमच्या शेतामध्ये वाण्यांचा प्रभाव असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अलिका वापरू शकता, अदरवाईज तुम्ही इमॅमॅक्टिन बेन्झोएट वापरलं तरी चालेल. या दोनपैकी कुठलं पण एक कीटकनाशक तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. तिसरा घटक जो आहे तो आहे एकोणावीस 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 हे विद्राव्य खत, कारण स्टार्टिंगच्या वेळेस जे आहे तुमच्या सोयाबीन पिकाला ज्या नोड्युल्स ज्या असतात, रूट्सला जे नोड्युल्स आलेले असतात, गाठी ज्या असतात त्या नसतात, त्याच्यामुळे त्याला नायट्रोजनची गरजसुद्धा थोड्या प्रमाणात सुरुवातीच्या वेळेस असते. त्याच्यामुळेच तुम्हाला त्याच्यामध्ये एकोणावीस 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 हे विद्राव्य खत वापरायचं आहे. आणि शेवटचा घटक जो आहे हा ऑप्शनल आहे, तुम्ही वापरू शकता नाही तर नाही पण वापरू शकत. जर तुमच्या भागामध्ये ढगाळ वातावरण असेल सारखं तर त्या ठिकाणी एक बुरशीनाशक घ्या. बुरशीनाशक घेत असताना साप पावडर वापरली तरी चालेल, साप नाही तर रोको, या दोनपैकी कुठली पण पावडर त्या ठिकाणी वापरा. अशा चार गोष्टीचं कॉम्बिनेशन करून जर तुम्ही पहिली फवारणी केली तर अत्यंत चांगले असे रिझल्ट तुम्हाला तुमच्या शेतावरती, सोयाबीन पिकावरती दिसून येतील आणि तुमच्या उत्पन्नामध्ये देखील वाढ झालेली त्या ठिकाणी असेल शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही हा व्हिडिओ जो आहे, ही शॉर्ट व्हिडिओ जो आहे ते कुठून बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुमच्या सोयाबीन पिकाला किती दिवस झालेत पेरणी करून ते सुद्धा सांगा, जेणेकरून आम्हाला सुद्धा कळून येईल की राज्यातील कुठल्या कुठल्या भागातनं शेतकरी जे आहेत आमचे व्हिडिओ बघताय. आणि चॅनलला जुळलेले राहा, असं संपूर्ण मार्गदर्शन चॅनलवर करण्यात येईल. धन्यवाद.